साताऱ्यात रक्षकच बनलाय भक्षक, महिला डॉक्टरने संपवलंय आपले जीवन. सातारा फलटण महिला डॉक्टरने केली आत्महत्या, तळहातावर लिहिली आहे सुसाईड नोट. PSI Gopal बदनेने केलाय 4 वेळा अत्याचार, तसेच हवालदार प्रशांत बनकरने मानसिक त्रास दिल्याचा केलाय आरोप. पाहूयात सविस्तर वृत्तांत. सातारा फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या या महिला डॉक्टरने शहरातील एका नामवंत हॉटेलमध्ये आपल्या आयुष्याचा शेवट केला. फलटण पोलिसात कार्यरत असलेले ड्रग्ज तस्करी करणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेने 4 वेळा अत्याचार केला आणि हवालदार प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिला असल्याचे डॉक्टरने स्वतःच्या हातावर लिहिलं आहे. सदर महिला डॉक्टर या फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवा बजावत होत्या. शहरातील एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये त्यांनी आपलं जीवन संपवलंय. एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली, मात्र आता या आत्महत्या प्रकरणात धक्कादायक वळण लागले. मृत महिला डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आढळली आहे. या सुसाईड नोटमध्ये महिला डॉक्टर यांनी फलटणचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांनी 4 वेळा अत्याचार केल्याच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. तसंच हवालदार प्रशांत बनकर यांनीही मानसिक त्रास दिल्याचं सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभाग या वादात अडकलेल्या होत्या अशी माहिती समोर येते. राज्य महिला आयोगाने याची दखल घेतली आहे. सद्यस्थितीत या प्रकरणी फलटण सिटी पोलीसमध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम 64(2) N 108 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. फरार आरोपी गोपाल बदने यांनी प्रशांत बनकर यांना अटक करण्यासाठी शोध पथक रवाना करण्यात आले आहे. मयत डॉक्टर यांचे शव विच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. फरार आरोपींचा तातडीने शोध घेऊन संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करावा असे निर्देश आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना दिले आहेत. पीडित महिलेने याआधी त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार केली असल्यास त्यांना मदत का केली नाही याचीही चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशा सूचना आयोगाने पोलिसांना दिल्या आहेत. आता या प्रकरणी पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्था काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Janshakti, Satara.